हो, असा ऐकू आला रे, उड्या मारतो बरं. येईल फुलाव तू आणा, लय खतरनाक उडी मारी झाला.
फुलाव का त्याले?
फुलाव फुलाव तू.
करे व्यायाम करताय का?
चालेले फुलाव चालेले. ओ भाई, ती उडी मारून दाखव ना रे आम्हाला एकदा. तुले ती बॅक फ्लिप येते ना?
अरे नाही रे, मी ना कधीची मारेल नाही बाई ती उडी आता.
हो अरे, ती उडी शिकाव ना यार आम्हाला रे. ती उडी लय भारी येते यार तुले. ती उडी शिकाव आम्हाला.
अरे तो लय खतरनाक मारतो असा आणि डायरेक्ट पलटी होऊन जातो डायरेक्ट.
असं आहे का? आणि पाठवर नाही येत का तो?
पडत नाही, पडत नाही बरं. नाही, हा डायरेक्ट पायावर टेकतो.
अरे बा, हो ती एकदा उडी दाखव यार आम्हाला. मला शिकण्यास आली ती उडी, येले बी शिकणे.
मी मी बी शिकेन ना.
कसं मी ना कधीची मारेल नाही, मग असं समजणार नाही झालं आता जमते का नाही म्हणून.
अरे मार एकदा उडी तू.
नाही रे, मी मारलेली नाही ती कधीची उडी, लागून जाईल मला, जमणार नाही बाई.
अरे तू पहिले काय उडी मारायचा साला, काय चाय करायचा साला तू पहिले.
पहिले मारायचो रे मी, आता कधीची मारलेली नाही ती उडी, का माहित नाही बा आता जमते का नाही म्हणून.
मार रे मार ना, एवढा काय भाव खातोय लगे. अरे तू पहिले काय उड्या मारे यार, सगळे पोरं तुझे नाव काढता अजून बी की चाला तो पोऱ्या काय लवचिक अंग येतोय वाला. लवचिक अंग प्रत्येकाला प्राप्त नाही होत का रे भाऊ?
अरे तो आसानी से मारून घेईन, टायगर श्रॉफ म्हणतात त्याला रे.
मारता रे तो, मारतो साला तो पहिल्यापासून मारे तर जमत ते.
जमीन.
हो नाही रे भाई, पडून जाईन रे यार, मी लई कधीच मारलेली नाही यार ती उडी मी.
लय भाव खातो साला.
अरे मार ना साल्या, एक उडी तर मारत सांगतोय तुले.
हाव ना रे, मार ना.
एवढा रावणा करायला लावतोय का?
तू बी एवढा काय साला हे करतो?
एवढा रावणा तर आपण आपल्या बापच्या बी करायला नाही चाले. एवढा रावणा करायला लावतो साला.
हाव साला, मार रे मार, चाल.
मार तू लवकर.
हो मारतो तो,
हो मारते मारते. हो मार बाई मार.
मार.
खतरनाक. अंडरवर्ल्ड में जिगरा यार नाम का.
आपल्याला ते पायऱ्या चढ नाही त्या.
ओ तुमच्या शेतात केवढं मोठं निंबाचं झाड आहे रे भाऊ.
निंबच नाही रे, निंबुनीचं झाड आहे ते.
अरे पाहिल्या. ओ अरे तुमच्या शेतात केवढं मोठं निमचं झाड आहे रे.
नीमचं नाही ते, निंबुनीचं झाड आहे ते. मला मारत नाही झाला.